ए शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग.
अहो आप्पा, काल सकाळी नंदूची बायको गेली ना पळून.
काय बोलतो राव, पळून गेली?
ए शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग.
नमस्कार, Swarajya Maza न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की अकोले येथील अगस्ती चित्रमंदिरमध्ये या ठिकाणी नवरदेव हा चित्रपट चालू आहे. तर अकोल्यातील पत्रकार निरंजन देशमुख यांनी हा चित्रपट निर्मित केलेला आहे आणि या ठिकाणी आता हा चित्रपट चालू आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की प्रेक्षकांचा अतिशय मोठा प्रतिसाद या ठिकाणी या चित्रपटाला मिळताना दिसत आहे. आपण पाहू शकतो की अकोले तालुक्यातील मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी या चित्रपटाला हजेरी लावत आहे. साहेब, अकोल्यातील मातीतील कलाकारांनी तयार केलेला चित्रपट आहे, कसा चित्रपट आहे?
फार सुंदर चित्रपट वाटला. चित्रपटाची मांडणी चांगली आहे, विषय चांगला आहे आणि एका ग्रामीण भागातल्या एका निर्मात्याने खऱ्या अर्थाने ते जीवन जगून हा चित्रपट त्यामुळं वास्तववादी झालेला आहे. आपला देश आपण कृषीप्रधान समजतो, पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचीच अवहेलना फार होते. त्याला उत्पादन खर्चावर आधारित शेतीभावाला भाव भेटत नाही, त्यामुळे तो कायम तोट्यात राहतो. शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं, परंतु खऱ्या अर्थाने तो राजा राहत नाही, कारण त्याला त्या शेतीचा योग्य दाम भेटत नाही, श्रमाला प्रतिष्ठा भेटत नाही आणि म्हणून अशा अविवाहित युवकांची संख्या फार वाढलेली आहे. तुम्हाला माहीत पाहिजे की प्रत्येक खेडेगावात केवळ मुलगा शेतकरी आहे म्हणून त्यांचे विवाह होत नाही आणि ही संख्या प्रत्येक गावात शेकड्यावर पोचलेली आहे. हे विदारक सत्य खऱ्या अर्थाने समाजाला हे समजलं पाहिजे, शहरी लोकांनाही ते कळलं पाहिजे आणि त्यांनी हा चित्रपट आवर्जून पाहिला पाहिजे. जे काही यातली कलाकार आहेत, ते कलाकार देखील खरंच जे त्यांच्या भूमिकेतलं जीवन जगत आहेत आणि म्हणून ते फारच वास्तववादी आणि मनाला भिडणारं ठरतं. सर्वांनी हा चित्रपट अवश्य पाहावा असं मी आवाहन करतो.
काही महिला आहेत, आपण त्या महिलांशी बोलू. आपण चित्रपट पाहिला, कसा वाटला?
एकदम म्हणजे शेतकरी मुलांना मुली भेटल्याच पाहिजे. नोकरीवाल्या मागं पळतात, पण शेतकरी जे शेती पिकवतात, धान्य कडधान्य जे आपण सगळं म्हणजे आपल्याला त्यांच्यापासून भेटतं. जे कष्ट करतात नोकरीवाल्यांना सुद्धा ते धान्य तेच पुरवतात.
निश्चित शेतकऱ्यांना मुली भेटल्या पाहिजेत, भावना आहे. काय काय तुम्हाला काय, कसा वाटला?
एकदम छान.
छान वाटला. कसा वाटला ताई, कसा वाटला? कसा वाटला? कसा वाटला?
छान आहे.
आजी, कसा होता चित्रपट?
बरोबर, लय भारी वाटलं.
चांगला होता. काय तुम्हाला काय वाटतं? कसा छान वाटला.
छान वाटलं.
कसा होता ताई?
छान वाटलं.
काय काय वाटलं चित्रपट पाहून, काय वाटलं?
आम्हाला एकदम आनंद झाला चित्रपट बघून, शेतकऱ्यांबद्दल आदर.
म्हणजे या सर्व शेतकऱ्यांच्या महिला आहेत आणि शेतकरी कुटुंबातील महिला आहेत आणि सगळ्यांच्या भावना आहेत की शेतकऱ्यांना मुली भेटल्या पाहिजे, शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न झाले पाहिजे, अशा भावना आहेत. आपल्यासोबत आणखी काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि त्यांच्या भावना आपण समजून घेणार आहेत. तर आपण आज चित्रपट पाहिला, कसं वाटलं?
एकदम छान वाटलं. शेतकऱ्यांच्या जीवनावर आधारित चित्रपट. अकोल्याच्या तरुणांनी खरंच शेतकऱ्यांची जीवन व्यथा आणि शेतकऱ्यांच्या मुलांची व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला.
निश्चितच.
सर्व शेतकऱ्यांनी आवर्जून पाहावा असा चित्रपट.
निश्चितच शेतकऱ्यांच्या व्यथा या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आपल्यासोबत आणखी काही काय, कसं वाटलं चित्रपट?
खूपच छान, खूपच छान. निरंजन भाऊने जे शेतकऱ्यांविषयी जी व्यथा मांडली, शेतकऱ्यांच्या मुलांविषयी जी व्यथा मांडली, खूपच छान. एकदम शेवट पण छान केला. खूपच आवडला चित्रपट.
बघा, तू चित्रपट पाहिला, कसा होता?
छान.
काय होतं छान, काय आवडलं तुला?
चित्रपट.
कसा वाटला चित्रपट एकंदर एका पत्रकाराने तयार केलेला, अकोल्याच्या मातीतील कलाकारांनी?
खरं तर खरोखर कौतुकास्पद चित्रपट होता आणि अनेक विषयांना खरोखर त्यांनी सांगोपांग विचार करून आणि प्रत्येक गोष्टीला हात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे वयात आलेल्या मुलापासून तर तो 45 वयापर्यंत होऊपर्यंत त्याच्या आयुष्यामध्ये लग्नासाठी किती संघर्ष करावा लागतो. शेती असेल किंवा म्हणजे लग्न जमवण्यासाठी एजंट असतील किंवा त्याच्याच नातेवाईकांमधले काही माणसं असतील, म्हणजे सो मेनी क्वेश्चन्स आर त्याच्यामध्ये अवेलेबल होताना दिसतात. पण तरी सुद्धा तो शेती नावाकडे दुर्लक्ष करत नाही. मला असं वाटतं की मी एक समीक्षक म्हणून किंवा आता मी त्याच्यावरती लिहितोय, पण मला असं वाटतंय का एकीकडे लग्न जमत नाही हे त्याच्यामध्ये खंत वाटतेच, पण शेतीकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो प्रचंड वाईट आहे आणि त्यातून त्याला ज्या वेदना होतात ना त्या प्रचंड वेगळ्या आहेत. आणि त्याची जी भूमिका आहे तर शेतीकडे चांगल्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, असे बरेचसे प्रश्न त्यामध्ये उभे राहतात. आणि त्यातून शेवटला एक चांगली मुलगी समोर येते, स्वतः एज्युकेटेड असते, स्वतः नोकरीमध्ये असते आणि तरी सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तिला ती आत्मीयता वाटते आणि कृषी कन्या म्हणून ती पुढे येते आणि त्याच्याबरोबर लग्न करते. एकदम अप्रतिम अशी मांडणी केलेली. सगळ्यात अजून एक मला गोष्ट फार वाखाणण्याजोगी वाटते की आपल्या तालुक्यातल्या तरुणांना, आपल्या तालुक्यात म्हणजे जे काही कलाकार आहेत, जसं नागराज मंजुळे यांनी वेगवेगळ्या माणसांना अपॉर्च्युनिटीज दिली आणि ती अपॉर्च्युनिटीज आपल्या तालुक्यातल्या कलाकारांना देण्याचं काम निरंजननी मांडलेलं आहे, हे एक मला महत्वाचं वाटतं. आणि अजून एक महत्वाचं की चित्रपटामध्ये कोणत्याही प्रकारचा वाह्यातपणा दिसून आलेला नाही. म्हणजे कोटी कोटी रुपये, अब्ज अब्ज रुपये खर्च करून अंगप्रदर्शन केलं जातं आणि भयानक पद्धतीने सोसायटीला डायव्हर्ट केलं जातं. आजही मुलं वेगवेगळ्या प्रकारचे इम्रान हाशमी असेल, मल्लिका शेरावत असतील, अतिशय फालतूगिरीचे चित्रपट पाहतात, पण कोणत्याही प्रकारची चुकीचा मेसेज या चित्रपटातून दिले गेलेला मला दिसत नाही. मारामाऱ्या नाही, कोणत्याही प्रकारची छेडछाड नाही, कोणत्या प्रकारचं अंगप्रदर्शन नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये एक मुलगा म्हणजे जसा चित्रपट सुरू होतो तर शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांचं रिप्रेझेंटेटिव्ह केल्याचं मला जाणून आलं आणि फार सुंदर असा चित्रपट आहे. प्रत्येकाने यावं, प्रत्येकाने चित्रपट पाहावा आणि या अगस्ती थिएटरच्या मालकाला सुद्धा मी बॉटम टू हार्ट रिक्वेस्ट करेल की ग्रामीण भागातून माणसं येत आहेत, शहरी भागातून माणसं येत आहेत, शेतकरी माणसं येत आहेत, यांनी अजून आज चित्रपट कदाचित लास्ट किंवा उद्याचा असेल, पण अजून 10-12 दिवस हा चित्रपट चालावा अशी मी सगळ्या रसिक प्रेक्षकांच्या वतीने विनंती करतो.
निश्चितच सुंदर चित्रपट आहे अशा भावना व्यक्त करतायत. आपल्यासोबत आहे सर, तुम्ही राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करता आणि एक शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी मांडलेला आहे, काय वाटतं?
खरं तर आज मला हा चित्रपट पाहताना अक्षरशः माझ्या डोळ्यात आज म्हणजे पाणी आलेलं आहे. शेतकऱ्याच्या व्यथा, शेतकऱ्याची खरं तर प्रत्येकजण टिंगल मस्करी करत असतो, परंतु आज शेतकऱ्याच्या व्यथा कधीही कोणी समजून घेत नाही. शेतकरी मुलं ही भरपूर शिकतायत, मात्र ते त्यांचे लग्न होत नाही, ही मोठी समस्या आहे. आणि म्हणून या चित्रपटाच्या निमित्तानं निरंजन देशमुख यांनी ती व्यथा या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना विनंती आहे, शिक्षण विभागातील सर्वांना माझी विनंती आहे की आपण एक दिवस यासाठी निवडावा आणि हा एकदा चित्रपट पाहावा. आपल्याला जीवनातलं निश्चितपणानं ज्या गोष्टी आहेत, नवरदेव होण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांना किती व्यथा करावं लागते, किती संघर्ष करावा लागतो, तो संघर्ष या चित्रपटातून पाहायला मिळेल. आज मी या ठिकाणी चित्रपट पाहण्यासाठी आलोय. अनेक लोक या ठिकाणी चित्रपट पाहण्यासाठी येत आहेत. मी यातील संयोजकांना विनंती करतो किंवा या चित्रपट मंडळ या ठिकाणी अगस्ती चित्रपट थिएटरच्या मालकाला देखील या ठिकाणी विनंती करतो किंवा त्यांचे जे संबंधित कोणी असतील त्यांना देखील विनंती करतो, अजून किमान एक आठवडाभर हा या ठिकाणी चित्रपट हा चालला पाहिजे अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
चित्रपटाला प्रतिसाद मिळतो, हा चित्रपट चालला पाहिजे. आपल्यासोबत आहे विनयजी सावंत साहेब. सावंत साहेब, तुम्ही राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करता आणि शेतकऱ्याच्या प्रश्नामध्ये नेहमीच आवाज होतो, पण शेतकऱ्यांचा हा प्रश्न कुठेतरी निरंजननी मांडलेला आहे, काय सांगाल?
खरं तर खूप वर्षानंतर प्रत्यक्ष चित्रपटगृहात येऊन 3 तास खिळवून ठेवणारा आणि शेतकऱ्यांची, इथल्या भूमिपुत्रांची व्यथा मांडणारा हा खूप सुंदर चित्रपट निरंजन देशमुख आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी साकारलाय. ते सर्व अकोले तालुक्याचे भूमिपुत्र आहेत याचा निश्चित आम्हाला सर्वांना अभिमान आहे आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन. अकोले तालुक्यातल्या सगळ्या जनतेला, खरं तर तो सर्वांनीच बघावा, पण अकोले तालुक्यातल्या जनतेला आमची विनंती आहे की चित्रपटगृहामध्ये येऊनच त्यांनी हा चित्रपट जरूर बघावा आणि निरंजन देशमुख आणि सगळ्या कलाकारांनी शेतीचं दुखणं, भूमिपुत्राचं दुखणं ज्या कलाकृतीतनं या नवरदेव चित्रपटाच्या निमित्ताने मांडलंय, ते प्रत्यक्ष अनुभवावं, ते सगळ्यांना निश्चित भावेल. खूप सकारात्मक पद्धतीनं त्यांनी हा चित्रपट साकारलाय आणि म्हणूनच त्या सगळ्या कलाकारांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि हा चित्रपट आणखी खूप दिवस चालावा, सगळ्यांनी येऊन तो जरूर बघावा. आणि तो चित्रपट बघितल्यानंतर मला खात्री आहे की आमच्या सगळ्यांच्याच मानसिकतेमध्ये, शेतीकडं बघण्याच्या दृष्टिकोनामध्ये निश्चित आमूलाग्र बदल घडेल आणि श्रमाला प्रतिष्ठा असलीच पाहिजे याचा आग्रह या पुढच्या कालावधीमध्ये आपण सगळेजण धरू आणि तशी कृती करण्यालाही सगळेजण प्रयत्न करू, हा मला निश्चित विश्वास आहे.
भावना आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचत आहेत. सर, तुम्ही एक शिक्षक आहात आणि आता चित्रपटाचा दर्जा कुठंतरी ढासळताना दिसतोय, म्हणजे अश्लीलता याकडे चित्रपट वळतोय. परंतु शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न घेऊन आपल्या अकोल्याच्या मातीतील कलाकाराने चित्रपट निर्मित केला आहे. काय सांगाल?
मी एक जीवनातलं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. ज्याप्रमाणे एखाद्या कॉम्प्युटरला व्हायरस लागला तर तो रन होत नाही, तसा आजच्या या तरुण पिढीला आणि या मुलीच्या दृष्टीने शेती हा एक व्हायरस लागलेला आहे. आणि शेती हा व्हायरस ऐकला तर प्रत्येक वेळेस तो रन होत नाही, त्याच्याकडे निगेटिव्ह दृष्टीने पाहिलं जाते. परंतु हा जो निरंजन चित्रपट निर्मिती केलेली नवरदेव, हा मी सांगेल आजच्या समाजाला मारलेला अँटीव्हायरस आहे. आणि हा अँटीव्हायरस जो निरंजन या संपूर्ण समाजाला मारलाय, त्या दृष्टिकोनातून संपूर्ण समाज आता नवरदेव चित्रपट होऊन हा प्रोग्राम निश्चितपणे 100% रनअप होईल आणि शेतकरी मुलाला सुद्धा मुली दिल्या जातील, असं एकंदर अतिशय पॉझिटिव्ह विचार त्यांनी मांडलेला आहे. चित्रपटाबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे, परंतु अतिशय उत्कृष्ट कलाकृती, खेड्यातला मुलगा त्यांनी सादर केलेला आहे आणि त्यांनी ज्यांनी त्याला जे काही कलाकाराला त्यांनी साथ दिलेली, हा एखादा सगळा प्रोग्राम अतिशय चांगला रन व्हावा, याला सर्वांच्या आमच्या अकोल्याच्या सर्व तरुण पिढीकडून, सर्व गावकऱ्यांकडून मनापासून शुभेच्छा आणि अतिशय उत्कृष्ट कलाकृती केली आहे त्याबद्दल त्याच्या मनापासून आभार.
निश्चितच. सर, आपण चित्रपटामध्ये काम केले, कसा अनुभव होता?
आता खरं सांगायचं म्हणजे इतका आनंद होतोय का हा जो ज्वलंत प्रश्न आहे, आमचे मित्र निरंजन देशमुख आणि आमची सर्व टीम, आम्ही कलाकार यांनी त्यांनी सांगितल्या स्क्रिप्टप्रमाणे आम्ही तो लोकांपर्यंत जास्तीत जास्त चांगला संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आम्हाला अकोल्याच्या जनतेने 2 हप्त्यापासून फुल शो चाललेला आहे, पूर्णपणे चांगला प्रतिसाद दिलेला आहे. याच्या पुढे बी असे काहीतरी आम्ही चांगले योजना किंवा जे इतर चित्रपटात जे चांगले संदेश दिले जात नाही, तुम्ही 3 तास फुकट वाया घालवता पैसे देऊन, त्यापेक्षा असे चित्रपट बघून काहीतरी संदेश घेऊन पूर्ण कुटुंब आपलं सुखी ठेवा. शेतकरी कुटुंबाने कसं एकत्र राहून आपण आपल्या कुटुंबाचा गाडा पुढं नेऊ शकतो याची आम्ही चित्रफीत तुमच्या समोर तयार करून ठेवलेली आहे आणि तुम्ही सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल आम्ही सर्व कलाकार टीम, आमचे दिग्दर्शक सर्वांच्या वतीने सर्वांचे धन्यवाद देतो व पिक्चर अजून 10-15 दिवस अगस्ती थिएटरला शो चालू राहील अशी मी सर्वांना ग्वाही देतो.
निश्चितच. कलाकार म्हणून कसा अनुभव होता?
निरंजन देशमुख यांनी खऱ्या अर्थानं शेतीतलं जे वास्तव आहे, शेतीला जी खऱ्या अर्थानं प्रतिष्ठा मिळाली पाहिजे आणि ती मिळवून देण्याचा या ठिकाणी या चित्रपटामध्ये अतिशय चांगला प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि या चित्रपटातून जे जे संदेश दिलेले आहेत ते आपण सगळे बघत असाल की सगळे चांगले संदेश दिलेले आहेत. समाजामध्ये जे गुणदोष आहेत तर ते दोष काढून समाजाला एक चांगल्या मार्ग दाखवण्याचं काम या चित्रपटातून झालेलं आहे.
काय आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कसा वाटला ताई?
पिक्चर खूप छान होता. पिक्चरमध्ये शेतकऱ्याची व्यथा खूप उत्तम प्रकारे मांडली गेली. शेतकऱ्याबद्दल जे मनोगत मुलींच्या मनामध्ये जे निर्माण झालेलं होतं की निगेटिव्हमध्ये की मुलींना फक्त शेतकरी नवरा नको, जॉबवालाच पाहिजे, असं काही नाही की मुलींची व्यथा त्याबद्दल खूप चेंज झालेली. मुली पण शेतीमध्ये उत्तम प्रकारे शेती पण करू शकता आणि जॉब पण करू शकता. त्याच्यामुळे मुलींची
या चित्रपटामुळे मुलींची मानसिकता बदलेल?
हो, नक्की बदलेल. खूप उत्तम प्रकारे बदलेल.
काय वाटतं ताई, तुला काय वाटतं?
खूप छान वाटलं चित्रपट बघायला.
नाही नाही, चित्रपट बघायला छान होता, परंतु यामुळे मुलींची मानसिकता बदलेल का?
बदलेल.
म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलींच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत जो प्रश्न मांडलेला आहे, मुलांमध्ये बदल होईल आणि मुली मिळतील असं वाटतं?
हो, मुलीमध्ये खूप उत्तम प्रकारे बदल होईल, कारण की मुली पण शेती करू शकता आणि त्या योग्य पद्धतीने मुलांबरोबर शेती करून त्या उत्तम प्रकारे शेती पण हँडल करू शकता.
काय वाटतं?
प्रत्येक वेळेस पिक्चर बघतो, त्यामध्ये सगळे काही लव्ह स्टोरी वगैरे असते, पण ह्या पिक्चरमध्ये शेतकऱ्याबद्दल प्रत्येकाची मुलींची, माझी स्वतःची मुलगी आज तिच्याही मनामध्ये अपेक्षा अशी निर्माण झाली की नोकरीवाला करण्यापेक्षा नोकरीवाला करण्यापेक्षा त्याची नोकरी बनण्यापेक्षा शेतकरी करून शेतीवाला नवरा करून त्याची मालकीन बनावं.
निश्चितच नोकरीवाल्याच्या मागे लागून नोकरीवाल्यासोबत लग्न करून नोकरीन होण्यापेक्षा शेतकऱ्यासोबत लग्न करून मालकीन होणं कधीही चांगलं, ह्या भावना या ठिकाणी या महिला व्यक्त केल्या. सचिन, तू या चित्रपटात काम केलं, काय कसा अनुभव होता?
खरं तर निरंजन देशमुख हे माझे गेले 25 ते 30 वर्षापूर्वीचे मित्र आहेत आणि आम्ही 25-30 वर्षापासून स्त्री भ्रूण हत्या असेल, लेक वाचवा अभियान असेल किंवा हागणदारी मुक्त अभियान असेल, असे समाज उपयोगी कार्यक्रमामध्ये गेल्या 25-30 वर्षापासून कार्य केलेलं आहे. आणि पथनाट्य असेल किंवा तीन अंकी नाटक असेल यातून कार्य केलेलं आहे. आणि हा रुपेरी पडद्यावर पहिल्यांदा शेतकऱ्यांचे एक ज्वलंत प्रश्न मांडणारा असा हा विषय निरंजन देशमुखनी आज या पडद्यावर मांडलेला आहे. आणि हा विषय मांडताना या तालुक्यातील सर्व कलाकारांना सोबत घेऊन हा प्रश्न त्यांनी मांडलेला आहे. आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाही, शेतकरी आत्महत्या करतायत, ह्या विषयापेक्षा शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न होत नाही हा मोठा जटिल प्रश्न आहे. आणि ह्या प्रश्नाला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम निरंजन देशमुख यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि नक्कीच ह्या विषयाला अकोले तालुका नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरातून आज त्यांना शुभेच्छांचे फोन येत आहेत किंवा आमच्या सर्व सहकलाकारांना सुद्धा अतिशय आम्ही छोटीशी भूमिका या चित्रपटात केली आहे, तरी देखील आम्हाला दिवसातून चित्रपट बघून गेलेल्या प्रत्येक व्यक्तीचे फोन या ठिकाणी येत आहेत. हा तुम्ही जो प्रश्न मांडला आहे तो खरोखर शेतकऱ्यांशी निगडीत आणि शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत असा हा जटिल प्रश्न तुम्ही मांडला आहे आणि ह्या प्रश्नाला कुठेतरी हा चित्रपट महाराष्ट्रभरात कुठेतरी रल होईल हीच अपेक्षा या ठिकाणी आहे.
निश्चितच शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रश्न मांडलेला आहे. कधी शेतीमालाला हमी भाव नाही, तर शेतीत माल पिकवला तर कुठेतरी अवकाळी पावसाचं नुकसान होतं किंवा त्या पिकाला भाव मिळत नाही आणि जर भाव असेल तर त्यात काही पिकत नाही. म्हणजे शेतकरी चारही बाजूना पिचलेला असताना, परंतु हा प्रश्न मात्र अतिशय गंभीर आहे का त्या शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी मिळत नाही. आणि हा ज्वलंत प्रश्न हा अकोल्याच्या एक पत्रकार असलेल्या निरंजन देशमुख यांनी हा प्रश्न या चित्रपटातून मांडलेला आहे आणि हा चित्रपट आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता सुरू आहे सध्या. आणि या प्रश्नामुळे शेतकऱ्यांचा हा प्रश्न मिटेल का, हा मात्र सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. Swarajya Maza साठी आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.